AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
अहेरी विधानसभा मतदारसंघातील समस्त नागरिकांना निवडणूक निर्णय अधिकारी कुशल जैन यांनी मतदान करण्यासाठी आवाहन केले आहे. ते या व्हिडिओमध्ये काय म्हणतात ते आपण जाणून घेऊया.
नमस्कार, मी कुशल जैन, निवडणूक निर्णय अधिकारी 69 अहेरी आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की अहेरी विधानसभा मतदारसंघातील मतदान दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोजी पार पडणार आहे. मी सर्व मतदारांना आवाहन तसेच विनंती करतो की आपण आपल्या मत अधिकाराचा वापर करून लोकशाहीच्या पर्वमध्ये सहभागी व्हा, तसेच भारताचे नागरिक म्हणून दिलेली जबाबदारी पूर्ण करावी व निवडणूक उत्सव साजरा करावा.
अहेरी विधानसभा क्षेत्रात अहेरी, सिरोंचा, मुलचेरा, एटापल्ली, भामरागड या पाच तालुक्यांचा समावेश असून याचे निवडणूक निर्णय अधिकारी कुशल जैन यांनी समस्त नागरिकांना मतदानाचा हक्क बजावावा यासाठी आवाहन केले आहे.